हॅलो हॅलो आप्पा.
हा, बोला की.
जरा घराकडे येत नाही का?
हाय हाय, येतो येतो की, 2 मिनिटं आलोच.
जरा एक जरा बोलायचं आहे.
बरं बरं, आलो. ए ये रे.
तुम्ही आला होय?
आता मग हे यानं बोलवून घेऊन आला आम्हाला आपा. हा?
बोला, काय काम काढलंय?
जरा बोलायचं जाऊन बोलवलंय तुम्हाला.
काय, बोला की.
आता भाऊ येऊन तुम्हाला बोलवलंय.
बर बर असू दे.
पोराचं लगीन करायचं आहे.
बर.
बर.
मग जरा त्याला पोरगी बिरगी बघताय कसं काय?
आणि तुमचं तुमचं सगळं भागलं का आता?
बघतोय की.
काय बागायत काय?
आता दोन तीन पोरी लग्न केली तेव्हा भाऊ तुला दिसला का? आप्पा, नाना, काका दिसला नाही का?
अरे 2-2 लाख रुपये दोन पोरी घेऊन बसला गांडीखाली.
आता मी असतोय मुंबईला,
हा.
हा हा
हा इथं तुम्ही असताय, तुम्हाला काही पाहुणं सगळी ओळखीचे आहेत.
हा. हा.
मी कवा तर जत्रेला ना असं काय कवा तर गावाकडे येणार.
हा.
बर.
आता तुम्ही इथं आहे म्हणल्यावर भाव आहे म्हणल्यावर
अरे कवा गावाकडे आला तर चहा प्यायला बोलवत होता का आप्पा, नाना, काका?
त्या पुरीया लग्ना टायमाला सुचलं नाही रे ना आपा नाना काका, त्यावेळेला दिसलं नाही तुला पुरीया लग्ना टायमाला.
हा.
झालं की आता घ्यायचं सावरून आता.
हा दोन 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 लाख रुपये घेऊन बसला. च्या
दोन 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 नाव 6 लाख रुपये बोचाखाली घेऊन बसलाय.
आहे का?
अहो सहा घेऊ दे की, त्या टायमाला पोरींची लग्न करताना आम्हाला ही चार पाच चार तर कमीत कमी केला का?
बर
कमी.
हे पाहुणे कशी आहे ते, ते पाहुणे कशी आहे ते.
बर ती बर ती झालेलं जाऊ दे आता. ही घर बांधा गाठे घराचं काम.
माझी बायको, माझा मेवना, माझ्या पोरीचा मामा, ह्याव झाला त्याव झालं.
हा. आता
मामाला काय पोरगी देतोय, मामाच्या भावाला काय देतोय? अरे आता तिकडच कर जा की जा.
आणि आता आला होय आमच्याकडे.
तसं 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 कुठं असतंय का?
अरे आता आता होईना म्हणून आलाय रे.
हा तुम्ही भाव आहे का भिकार जोड आहे?
असू दे, आम्ही बेकार तोटा असू दे.
आम्ही का सोडाच नाही काय बी असू.
हा, आम्ही गावाकडे राहतो, आम्ही बेकार तोटा आहे. तू मुंबईला राहतो, तू लय श्रीमंत आहे, तिकडलाच पोरी कर जा.
बर हा ती नाही नाही, मी बोललेलं लागतंय ना लगेच.
हा, तो आता तुला दिसलाय नाना, आप्पा, काका, आता
ना मी बोललो की लागतंय. हा
अहो, आतापर्यंत कुठे गेली ती मग?
दिसलाय बे तुला.
ते आतापर्यंत बोलायला जर तुम्हाला अक्कल बिक्कल काय आहे की देवाने दिल्या का नाही?
कशी अक्कल?
हा
तुला इथं गावाकडे आहे हाय आई वडील आहे ती, भावाकडे आहे ती, तुला कधी वाटलं का रे बाबा चार पैसे द्यावं होतं, एखाद्या दिवशी आणि जावं, जत्रा करावी, मटण बोकड खावावं, आई वडिलाला घालावं, तसलं काय सुचत नव्हतं तुला.
अरे ए
आताच दिसतंय आप्पा, नाना, काका.
पोरगा आला की भाव आहे का भाऊ काय?
आपा, ए आपा, अरे हे कशाला आपल्या आई वडिलाला पैसे देतोय? हे जे गह्यानं गमत काय केली माहिती आहे?
याला दिसतं सासू आणि सासरा.
ऐक, ऐकून घे घे.
हा.
ह्यानं गमत काय केली माहिती आहे? एक ती एजंट घेऊन गेलता.
हा.
हा.
काय त्या ह्याला नातपुत्याला घेऊन गेलता आणि घेऊन गेला.
बर.
आता त्याला कमीत कमी एजंट संकट न्यायला म्हटल्यावर कमीत कमी चहा तर पाजायचं त्यानं.
बरोबर आहे, पाहिलं पाहिजे की.
हा त्या एजंटनं काय केलं, त्याच्या मिळून घरी गेला, तिथं खायला घातलं आणि येताना रात्र झाली.
हा. हम्म हम्म.
मग ह्याचं काम आहे ना परत काय नाश्ता म्हण जेवण जीव्या काय म्हणून ह्याचं काम आहे का नाही मला सांगतो.
म्हटलं पाहिजे की काय तू
हा
विचारलं होतं, ती म्हणला नको
ना.
काय विचारला?
म्हणला, आमच्या गावात आलाय म्हणला
कवा
बर
नको म्हणला.
विचारलाय?
हा हा
बर, ते झालं ते झालं, जाऊ दे आता. आता आम्ही आपण भाऊ समजून घेऊ.
हा
अरे पण तुला लाज वाटली पाहिजे. त्या शेजारीच आमचं आम्ही 25 वर्ष बोलणं नाही आणि त्याला घेऊन पोरगी बघायला गेला, ती पण एसटीनं.
हा एसटी.
एवढे एवढं लाईफ समजण्यात आहे तो.
आ एसटीन गेला तर गेला, त्यातनं आलो पंढरपुरात.
हा. हा.
पंढरपुरात स्टँडवर पाव किलो भजी घेतलं, पिशवीत टाकलं.
हा.
एसटी तर कमीत कमी म्हणते ना खाऊया का?
हा.
हे कोणी सांगितलं? हे कोणी सांगितलं?
इथं उतरलो, फाट्याला उतरलो, पाचगाव फाट्याला.
हा.
तिथं मग आल्यावर म्हणतो, घर नाही दोन चार चपात्या नाही, मी भजी आणल्या.
लगा चांगलं लाईफ बाजायची की घरनं चपात्या. कुणी चपात्या आणायच्या?
हे कोणी सांगितलं?
कोणी सांगितलं म्हणजे?
काका, तुम्हाला हे कोणी सांगितलं?
अरे आम्ही गावात राहतोय, सगळ्या गावाची खबर ठेवतोय आम्ही. तू आम्हाला नको सांगू.
आमच्या तालुक्याचे, गावाचे राहू दे.
हा.
तालुके पूर्ण.
काय लगा तुझी लायकी.
आतापर्यंत ना, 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 ऐकून घ्या.
बरं,
तीन पोरी लग्न झाली.
दोन, तीन
हा, दोन पोरी, हा, हा, दोन पोरीची. इथभर कापड तर घेतलं का आई वडिलाला, भावांना?
आई वडिलांनी घेतलं, भावानं तुम्हाला घेतलं नाही सांगतो, सॉरी.
हा, मग इथभर तर घ्या.
आता सॉरी दिसायला तुला, आता दिसतोय आप्पा, नाना आणि काका.
हा?
कसं नसतं, जरा अडचण आहे माझी बी. जर समजून घ्या की.
कशाची अडचण?
काय नाही, काय सांगतो?
आणि मेवण्याला, सासूला, सासऱ्याला, मेवणीला काय अडचण नाही याची.
हा.
आणि आपल्या भावांना म्हटलं काय अडचण आहे ह्याला?
याला कशाची अडचण रे? चांगलं 7-8 कोटी रुपये गाडी खाली येऊन बसला ह्यो.
अरे मुंबईतली इस्टेट बघितली मी याड लागेल.
याला
चक्कर येऊन पडायची बारी येईल आपल्याला.
पोराचं वय बी निघून चाललंय, 40 इकडे चाललंय.
तीन चार ठिकाणी फ्लॅट आहे.
हा.
ती चार ठिकाणी घेतले, ती चार ठिकाणी.
आणि अडचण आहे मग.
आणि अडचण आहे म्हणतोय.
हा. अरे याची अडचण आहे. अरे एखादा प्लॉट घ्यायला अडचण आहे.
म्हणजे ही आत्ता अडचण यायला लागली नाही का? अडचण कशाची आहे?
मोठ्या भावाचं असंच असतंय, ही मोठा आहे म्हणून ह्यानं दाबून ठेवलंय असंच.
आणि ही अडचण कशाची माहिती आहे का? आता पोराला इथं पोरगी आपली ओळख नाही, पाळख नाही, इथं घर नाही, दार नाही, कोणाची येणं नाही, जाण नाही, चहा नाही, पाणी नाही, का चाललंय, काय चाललंय. आलं का आपलं, आला वाटला पाहिजे थोडा बसला का चालला सासरवाडीला.
बर, त्या ह्याच्या वाटकऱ्याच्या पाहुण्याला माझं घर का दावतो तरी माझं घर आहे म्हणून?
आता माझं इथे घर नाही म्हणणार कोणाचं.
अरे बांधा येऊन झक मारणे, घर बांधायचं ना.
आपलं
ती सांगतो.
आता मला सांग, आता मला सांग, तो त्या पाहुण्याला सांगितले माझं घर आहे.
हा.
वाटण्यात माझी कोण पाहुणे नाही?
आहे की.
ते पाहुण्यात ते विचारणार का नाही घर कोणाचं आहे म्हणून? आपाच घर आहे म्हणून ते सांगणार का नाही?
तेव्हा कोण नव्हतं.
हा.
म्हणून नेऊन दावलं घर.
हा. अरे कोण नव्हतं? अरे पण त्या पाहुणे चौकशी करत असते ते की अशा तर तुझं लग्न होण्या पोराचं वय झालं 35 40.
कुठल्या पाहुण्याला फसवायचं हे तर तुला कळलं पाहिजे.
आणि तो आता पोराचं लग्न होईना, आता वय 40 झालं, घर बांधाय काढले.
आता घर बांधाय काढले ते काढले.
पाहुणं म्हणजे घर असल्याशिवाय
ऐकून घ्या.
हा.
त्या बारच्या नाश्ता सेंटरमध्ये येणार, एक बारका थंडा घेणार, चौघ जण आला, घेताय थोडा, घेताय थोडा, घेताय थोडा.
ह्याचं उष्ट प्या.
हा.
आणि ह्याचं गोष्ट पण ह्याच्यातलं त्या बाराच्यातलं भजी खायला.
बारा उचलून भजी खातो एवढा मी ना का आमच्या नाकात लागा खावायला लागली लोक.
माझ्या अडचणीला पटणार आहे का नाही एवढं सांगायचं.
काय अरे, काय जर झालं शेवटी चिखलाला पाणी तुटलंय का? पण तुला अक्कल यायला पाहिजे ना.
पहिल्यापासून ही केला तर ही वेळ येत नव्हती ना आता.
तुला कवा
आता काय करायचं तुला आयडिया सांगतो.
काय?
त्या पोरीला लग्नाचे पैसे घेतले ना, 2-2 लाख, 4 लाख, 6 लाख काही घेतलं होतं, ते आता 12 लाख द्यायला लागते तो पोरीला, तेव्हा लग्न होतंय. नाहीतर तुझं इथं कोण विचारत नाही, कोण चौकशी करत नाही, काय नाही बघ.
तुझी इस्टेट किती आहे म्हणून सुद्धा विचारत नाही.
हा, तुझी मुंबईच्या इस्टेट कोणीही विश्वास ठेवत नाही.
गावाकडे काय
काय तर करा, करता येईल, 12 लाख देता येईल.
आता कसं आहे ना, नाना आणि काका.
हा, आता कशी दिसते ती?
12 लाख देता येईल.
हा.
पण तेवढी पोरगी तेवढी बघा.
पोरीची करू जोडली ती विषय नाही. आता आम्ही जर म्हटलं आमचा पुतण्या तर लगेच येते, ते विषय तो नाही.
हा.
पण जे तुम्हाला जे अक्कल यायला पाहिजे ते नाही, ती अक्कल लय लेट आल्या. आता जे पोराचं लग्न होत नाही म्हणून जे घर बांधतोय, ही जर घर बांधून आई वडिलांना ठेवला असता, वर्षा 6 महिन्यात आला असता तर मग गावात शेजापाजारी म्हणले असते, हे गावातला जाय, इथला जाय, चांगला आहे, येतोय जातोय.
हा.
या तुमची काय म्हणते, ही म्हणते ती गावाकडे येत नाही, ही किराणिस्ट किड्याची आहे ती म्हणते ती मुंबईची माणसं.
अहो, हे बी झालं की मी म्हटलं की आधी घर तर बांधा, पुन्हा करू बघू पोराच्या लग्नाचं. तर त्या टायमाला मला काय म्हटलं माहिती आहे का? मी म्हटलं पै पाहुणे आल्यावर बसवायची कुठं? म्हणे, डाब्या जेवण पाणी नाश्ता पाणी करून. मग डाब्यात असतंय का त्याची पोरी?
हा.
पोरी काय म्हटलं काय झाडं तोडायची त्याच्या तिथं तोडली होणी.
हे मुंबईत हे असंच असते रे.
हे पैशावर येत नसतंय काय चालत गावात.
गावात
तुम्ही 12 म्हणता ना, 12 24 द्यायला तयार आहे मी आता.
हा, 12 12 आणि आम्हाला देऊ नको. तुझ्या समोर बैठकीला बसतोय.
हा,
काय पोरीला वडिलाला लाख 2 लाख द्यायचं, राहिलं लग्न आमच्या हिशोबानं गावात करायचं. त्या गावात आम्हाला कॉलर टाईट करून फिरायला लागतंय.
बरोबर, चालतंय चालतंय.
हा, त्या हिशोबाने लग्न करणार असला उद्याच पोरगी बघू.
तर तर लग्नात माणसाचा हा.
पोरगी आहे. परवा आलता फोन मला.
चालतंय.
उद्या जा, उद्या जा.
हा.